सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त 20 लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त 1 BHK आणि 3 BHK flats तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता: रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क 9923592255.
आज 28 सप्टेंबर, जागतिक रेबीज दिन. जागतिक रेबीज दिनानिमित्त आज कोल्हापुरातील मंगळवार पेठ येथे जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयामध्ये रेबीज लसीकरणाचे आयोजन करण्यात आलं होतं. श्वानाच्या चाव्यामुळे होणाऱ्या रेबीज या प्राणघातक रोगासंदर्भात जनजागृती व्हावी या उद्देशाने जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयाच्या वतीने दरवर्षी 28 सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय रेबीज दिनाचे आयोजन केले जाते. यावेळी पाळीव प्राण्यांना रेबीज लसीकरण देण्यात येते. रेबीज हा गंभीर आजार असून सर्व नागरिकांनी 3 महिन्याच्या पुढील पाळीव प्राण्यांना ताबडतोब रेबीज लसीकरण करून घ्यावे, असे आवाहन पशुतज्ज्ञांच्या वतीने करण्यात आलं. यावेळी जिल्हा पशुसंवर्धन विकास अधिकारी डॉक्टर फारुख बागवान म्हणाले,
जागतिक रेबीज दिवस दिनानिमित्त आम्ही जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय येथे सर्व डॉग अँड कॅट्सला रेबीज प्रतिबंधक लसीकरणाचा उपक्रम राबवत आहोत. हा उपक्रम यासाठी राबवायचा आहे, रेबीज हा जीवघेणा आजार आहे. रेबीज आजार हा विषाणूजन्य आहे. रेबीज रॅबडोव्हायरस ह्या विषाणूमुळे होतो आणि बाधित जे कुत्रे आहेत, सर्वसाधारणतः हा आजार बाधित कुत्र्यांपासून होतो. तसेच काही प्रमाणामध्ये 4 ते 5 टक्क्यामध्ये बाधित मांजरापासून सुद्धा होतो. रॅबीज आजाराने जवळपास दरवर्षी 50 ते 60 हजार मृत्यू होतात आणि मृत्यू म्हणजे माणसाचे होतात. आणि त्यापैकी आपल्या भारतामध्ये जवळपास 39 ते 40% माणसे भारतामध्ये दरवर्षी हे रेबीज आजारामुळे मरतात. कारण का रेबीज हा जीवघेणा आजार आहे आणि रेबीज बाधित जनावर चावल्यानंतर त्वरित व तसेच योग्य उपचार जर मिळाला नाही तर त्या ज्याला चावा घेतलेला आहे किंवा बाधित जनावरांनी जे चावा घेतलेला आहे आणि तो बाधित झालेला आहे त्याचा जीवसुद्धा त्यात जाऊ शकतो. आणि त्याचा जो विषाणू आहे रॅबडोव्हायरस, ह्या विषाणू शरीरामध्ये एकदा जर गेला तर तो मेंदू आणि स्पायनल कॉर्ड किंवा मज्जारज्जू ह्याच्यावर जो अटॅक करतो आणि त्याची जी संस्था तो निष्कासित करतो ते 10 वर्षापर्यंत कधीही आजार हा उद्भवू शकतो. त्याच्यामुळे जर एखाद्याला जर रॅबीज बाधित कुत्रा वगैरे चावला असेल तर त्यांनी त्वरित सेकंदामध्ये वेळ अशी दिलेली आहे की सायंटिस्ट लोकांनी सांगितलेलं आहे, कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही त्याचा उपचार चालू करा. काही लोकं काय करतात की त्याचा उपचार करण्यास टाळाटाळ करतात, उशीर लावतात. त्याच्यामुळं त्याचा जो विषाणू आहे तसा तसा तो शरीरावरती संक्रमण करतो आणि एकदा जर तो मज्जारज्जू आणि मज्जातंतूकडे गेला की तो ब्रेनकडे मार्गक्रमण करतो. त्याच्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की आपले जे श्वानप्रेमी आहे किंवा ज्याच्याकडे श्वान आहेत त्यांनी दरवर्षी रॅबीज प्रतिबंधक लस वेळेत करणं गरजेचं आहे. आणि जर कोणी लहान लहान पिल्लापासून सांभाळ करत असेल तर त्याच्या वयाच्या 2.5 ते 3 महिन्याचा तो पिल्लू डॉगचा झाल्यानंतर त्याला त्वरित प्रतिबंधक लस टोचणे गरजेचे आहे. आणि त्याच्या शेड्यूलप्रमाणे त्याचा बूस्टर जो आहे तो 1 महिन्याने द्यायला पाहिजे आणि प्रतिवर्षी त्याच तारखेला द्यायला पाहिजे.